आज आपण एक सिक्रेट पदार्थ वापरून मसाला तयार करतोय आणि त्या मसाल्यापासून आचारी बनवतात अगदी त्याच पद्धतीची आणि त्याच चवीची मस्त चमचमीत अशी भाजी तयार करणार आहोत. बनवायची पद्धत एकदम सोपी आहे आणि चवीला म्हणाल तर आचारी बनवतात अगदी तशीच लागते. त्यासाठी सर्वात आधी एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी पाव वाटी चिरलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते घालायचं. खोबरं तुम्ही खिसून वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर या ठिकाणी देठासहित वापरायची आहे, फक्त पानं वापरू नका. त्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरवी मिरची अशा पद्धतीने तोडून घालायची म्हणजे अगदी सहज आणि पटकन वाटली जाते. अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचे. आणि आता आचारी लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमात भाजी बनवताना मसाल्यामध्ये जो सिक्रेट पदार्थ वापरतात तो म्हणजे तमालपत्र. आता इथे मी 2 तमालपत्र घेतले आहेत. तमालपत्रामुळे मसाल्याला सुगंध तर छान येतो पण भाजीची चवसुद्धा वाढते. त्यानंतर आता हे सर्व साहित्य लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून छान अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे पहा वाटण छान असं तयार झालं आहे. मी एक 2 ते 3 चमचे पाणी घालून हे वाटण तयार करून घेतलं आहे. शक्यतो जास्त पाण्याचा वापरसुद्धा करू नका. आता आपण मस्त आचारी पद्धतीची चमचमीत अशी भाजी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर इथे मी 250 ग्रॅम वांगी आधीच चिरून घेतली होती आणि पाण्यामध्ये ठेवली होती. आपण भरलेली वांगी बनवताना जशी वांगी चिरून घेतो ना तशीच ही वांगी आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर इथे तेल छान गरम झाले. आता ही वांगी तेलामध्ये सोडायची आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत ही वांगी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. तर सुरुवातीला वांगी आपण चिरून पाण्यामध्ये ठेवली होती, त्यामुळे वांगी तेलामध्ये सोडली की त्यातील पाणी उडतं, त्यामुळे झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर एका बाजूनी ही वांगी तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची. वांगी एका बाजूने तेलामध्ये तळून घेतली की झाकण काढायचं. त्यानंतर वांगी पलटी करायची. जर पलटी केल्यानंतरही पाणी उडत असेल तर वांगी एकदा खालून पलटी करून घ्यायची. त्यानंतर पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं. पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती दुसऱ्या बाजूने ही वांगी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे पहा एक 2 वेळा अलटीपलटी वांगी करून झाकण ठेवून ही मी तेलामध्ये तळून घेतली आहेत. आता वांग्यामधलं पूर्ण पाणी निघून गेलं आहे. आता ह्याच पद्धतीने झाकण न ठेवता अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत ही वांगी मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तर इथे पहा मध्यम आचेवर सतत अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत ही वांगी मी तळून घेतली आहेत. आता ही तळून घेतलेली वांगी एखाद्या बाउलमध्ये आपण काढून घेऊयात.
तर या ठिकाणी जसा सोनेरी रंग येईपर्यंत मी वांगी तळून घेतली आहेत ना, अगदी तशीच तुम्हीसुद्धा तळून घ्या, म्हणजे वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि भाजीसुद्धा पटकन तयार होते. त्यानंतर आता कढईमध्ये जे तेल शिल्लक आहे त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत, पण त्याआधी गॅस पूर्णपणे लो करा. त्यानंतर यामध्ये 2 तमालपत्र, 2 मोठी वेलची, 1 दालचिनीचा छोटा तुकडा आणि 3 ते 4 काळी मिरी घालायची. खडे मसाले तेल गरम आहे त्यामुळे एक अर्ध्या सेकंदातच छान परतून होतात. त्यानंतर यामध्ये एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर टोमॅटोसुद्धा छान मऊसूद होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. या भाजीमध्ये आपण कांद्याचा वापर अजिबात करणार नाहीये. इथे पहा टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते घालायचं. त्यासोबतच यामध्ये एक 13 ते 14 कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्ता अशा पद्धतीने मसाल्यासोबतच घाला, जर सुरुवातीला घातला तर कढीपत्ता तेलामध्ये करपू शकतो. त्यानंतर आता हे वाटण आपल्याला मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा मीडियम टू लो फ्लेमवर मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत हे वाटण मी परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत, पण त्याआधी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करा. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. त्यानंतर यामध्ये 1 चमचा धणे पावडर घालायची. धणे पावडर थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये वापरली तरी चालेल. अर्धा चमचा या ठिकाणी मी गरम मसाला घातलाय. 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही लाल मिरची पावडर मी रंगासाठी घातली आहे, तिखटाला कमी असते. आणि 1 चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. पावडर मसाले घातले की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे मसाले पाण्यासोबत मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. पावडर मसाले अशा पद्धतीने पाण्यामध्ये परतून घेतले की तेलाचा वापर कमी होतो आणि मसालेसुद्धा छान परतले जातात. तर मसाले मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवले, मंद आचेवर मसाले छान असे तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊयात. तर इथे पहा एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवर हे मसाले मी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल किती छान सुटले. त्यासोबतच मसाल्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. आता मसाला खालून एकदा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा मसाला झाकण काढल्यानंतर मिक्स करून एक 2 मिनटं मी आणखी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जी वांगी आपण तेलामध्ये तळून घेतली होती ती घालायची आणि आता वांगीसुद्धा मसाल्यासोबत मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवर 1 ते 2 मिनटं मसाल्यामध्येच छान अशी परतून घ्यायची.
आपण नेहमी वांग्याची रस्सा भाजी बनवतो किंवा वांगी भरून बनवतो, तर अशी न बनवता एकदा या पद्धतीने मसाल्यामध्ये तमालपत्र घालून बनवून पहा, चवीला भन्नाट लागतात आणि आचारी बनवतात ना तशीच ही भाजी बनवून तयार होते. वांगी मसाल्यासोबत एक 2 मिनटं परतून घेतली की आता यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी घालायचं. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरणार नाहीये. त्याचप्रमाणे ही भाजी आपण थोडा वेळ शिजवूनसुद्धा घेणार आहे, कारण वांगी आपण तेलामध्ये तळून घेतलेत, बऱ्यापैकी वांगी शिजली आहेत, तरीसुद्धा ही भाजी छान घट्टसर होते. आणि ही वांग्याची भाजी मी 4 ते 5 जणांसाठी बनवते, त्यासाठी 1 ग्लास पाणी वापरले. तुम्ही जेवढ्या लोकांसाठी बनवताय त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. झाकण ठेवून आता ही भाजी एक 5 ते 7 मिनिटं मंद आचेवरती छान अशी शिजवून घेऊयात. जर या ठिकाणी तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी ठेवलं असेल तर एक 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून जेव्हाही भाजी आपण शिजवून घेऊ तेव्हा झाकण काढून खालून एकदा मिक्स करून घ्या, म्हणजे भाजी खाली लागून करपणार नाही. तर इथे पहा, एक 7 ते 8 मिनिटं झाकण ठेवून मंद आचेवरती ही वांग्याची भाजी मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही बाजूनी तर्री पाहू शकता किती सुंदर आली आहे, त्याचसोबत भाजीला रंग पाहू शकता किती छान आलाय आणि वांगंसुद्धा एकदम परफेक्ट शिजलं आहे. आणि त्यासोबतच आपण यामध्ये कांदा किंवा शेंगदाण्याचं कूट वापरलं नाही आहे तरीसुद्धा या भाजीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता किती सुंदर आली आहे. आता ही भाजी थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर होते आणि त्याचसोबत या ठिकाणी तुम्ही वांगही पाहू शकता एकदम मस्त मऊसूद असं शिजलं गेलं आहे. आता गॅस बंद करूयात. आता तुम्हाला जर हवं असेल तर गॅस बंद केल्यानंतर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. मी वाटणामध्ये घातलेली त्यामुळे आत्ता वरून घातली नाहीये. गॅस बंद केला की आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटं ही भाजी सेट होण्यासाठी अशीच बाजूला ठेवायची. तर इथे पहा, एक 5 ते 7 मिनटं ही भाजी झाकण ठेवून मी अशीच सेट होण्यासाठी ठेवली होती. आणि आता झाकण काढल्यानंतर तुम्ही भाजी पाहू शकता काय सुंदर दिसतीये. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पहा, त्याचसोबत भाजीला रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. आता तुम्ही या भाजीसोबत मस्त जिरा राईस सर्व करू शकता किंवा चपाती खाऊ शकता, पण मला भाकरी आवडते त्यामुळे भाजी तयार होईपर्यंत मी मस्त गरमागरम भाकरीसुद्धा बनवून घेतली आहे आणि इथे आपलं ताट वाढून तयार झाले. आता यामध्ये तुम्ही तोंडी लावण्यासाठी एखादी चटणी घेऊ शकता, लोणचं घेऊ शकता, पापड घेऊ शकता आणि कांदासुद्धा घेऊ शकता. सध्या मी काहीच घेतलं नाहीये. आणि या ठिकाणी तुम्ही वांग्याची भाजी पाहू शकता प्लेटमध्ये काय सुंदर दिसतीये आणि तेवढीच चवीला सुद्धा भन्नाट झाली होती. तर आचारी पद्धतीने बनवलेली ही वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा आणि तुम्हीसुद्धा ही आचारी पद्धतीची वांग्याची भाजी नक्की बनवून पहा. आणि अशाच नवनवीन सोप्या रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.